सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकाच दिवशी अर्ज दाखल करणार, महत्त्वाचे नेते उपस्थित राहण्याची शक्यता. बारामती आणि पुणे संपूर्ण राज्याचं लक्ष असणाऱ्या बारामती लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार सुप्रिया सुळे एकाच दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. येत्या अठरा तारीखला उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार आहे. अर्ज दाखल करताना दोन्ही पक्षाचे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. ननंद भावजाई विरुद्ध जरी ही लढाई असली तरी पवार विरुद्ध पवार अशी ही लढाई असणार आहे. सुप्रिया सुळे यांचा अर्ज दाखल करताना पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यासोबत काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, सचिन अहिर उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. तर खासदार संजय राऊत आणि प्रदेशाध्यक्ष काँग्रेस नाना पटोले हे देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आहे. दुसरीकडे ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा देखील अठरा एप्रिललाच अर्ज दाखल करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी जाहीर केल्यानंतर सुनेत्रा पवार नामनिर्देश पत्र विकत घेतलेलं आहे. अठरा एप्रिलला सुनेत्रा पवार निवडणूक अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी ajitpawar यांच्यासह devendrafadnavis देखील उपस्थित राहण्याची शक्यता आहे. सुनेत्रा पवार देखील मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची शक्यता आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.